घेऊ का?
जरा मागे सरका, 2 मिनिटं मागे.
बाबा पुढे, बाबा पुढे.
ते जरा भंडारा करून टाक.
प्रदीपला पण काढ ना.
ते दिल्यानंतर पुन्हा पोलीस प्रशासनाचा पाठवलं त्यांच्या वरिष्ठांना तुम्ही दोन्हीकडे व्यवस्थित हां, मग त्याला काहीच नाही.
त्याच्यावर काही हे केलं.
आणि मग तिची चौकशी लावली गेली. मग ते बोलायला पाहिजे होते मला तुम्ही मला आयोग वगैरे दिली, माझा त्रास कमी वाढत चालला, पण माझी चौकशी लावली, ही बोलायला पाहिजे. आपण ठेवतच नव्हतो ते परमनंट जॉब.
हो, ते
आपण ठेवून आलो असतो तिला.
कुठेही मिळालं असेल.
आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांची पुन्हा आणि त्यानंतर टार्गेट 11 त्यांनी दिलेला आहे, स्वतः कार्य मला कळलं त्याच्यावरही काही कार्यवाही नाही.
न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणून मी इथे आलो, कारण ती जशी यांची मुलगी आहे तशीच ह्या देशाची कन्या आहे आणि अत्यंत हाल हलाखीतून तिने एवढं उच्च शिक्षण घेतलं आणि अशा मुलीवरती अशा पद्धतीने शेवट करण्याची पाळी येणं हे या देशामधल्या म्हणजे सर्वांनाच लांछनास्पद आहे. आणि याच्यातून मुलींनी शिकावं की शिकू नये, कारण एकंदरीत ही जी मानसिकता आहे की उच्च शिक्षित मुलींना अशा पद्धतीने मानसिक त्रास देऊन तिची नक्की हत्या झाली की आत्महत्या झाली आत्ता सांगता येणार नाही, कारण त्याच्यामध्ये सुद्धा खरं म्हणजे प्रश्नचिन्ह आहे. कारण जी मुलगी एवढ्या मोठ्या संपूर्ण संघर्ष करते आणि संपूर्ण प्रकरणाचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे तिला होणाऱ्या अन्यायावर आवाज उठवते, ती मुलगी अशी आत्महत्या करू शकते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे ह्या संपूर्ण प्रकरणाची अत्यंत सखोल पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. आणि दुर्दैवानं जे झालेलं आहे असं कुठच्याही मुलीच्या पदरी येऊ नये, नाहीतर मग या देशामध्ये जी मानसिकता पूर्वीची मनुवादी आहे की मुलींना शिकू नये, तशा पद्धतीची मानसिकता या इथे निर्माण होण्याची भीती आहे. आणि म्हणून सरकारला माझी मागणी आहे की या देशामध्ये आज सर्व गरीब टप्प्यातली ही जनता त्यांच्या मुलांना शिकवते आणि त्यांच्यावरती जो हा अशा प्रकारे धनदांडग्यांचा मानसिक दबाव आणण्याचा प्रयत्न करून त्यांचे अत्यंत म्हणजे ज्या पद्धतीने म्हणजे आत्महत्या किंवा हत्या जी काय आहेत त्याला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
महिला आयोग कुठंतरी मुलीच्या चरित्र्यावर आरोप करते, त्यावर काय?
मला आश्चर्य वाटतं की अशा बाईला त्या महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलेलं आहे की जी महिलांची मानसिकता समजू शकत नाही. आज त्या मुलीवरती अशा पद्धतीने आरोप करणं किंवा अशा पद्धतीने बोलणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे याच्यातून त्यांची मानसिकता दिसते की अशा पद्धतीने ह्या केसला फाटे फोडून एक वेगळ्या प्रकारे ही केस दाबून टाकण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, अशी एक शंका मनामध्ये उत्पन्न होते. आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे की आता SIT तर सरकार नेमली आहे, परंतु या संपूर्ण प्रकरणाची अत्यंत सखोल पद्धतीने CID मार्फत पण चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी अशा पद्धतीने होईल आणि ह्या आमच्या ताईला खऱ्या अर्थानं न्याय भेटेल. धन्यवाद.